नाही आता लोकांना म्हणजे आज तर खूपच आशा होती लोकांना की आज गाडी होईल आणि आम्ही पण असं ऐकलं होतं कुठेतरी की गाडी होईल.
ती सुरुवात झाली का पुन्हा आता मैदानात जाण्याची परत?
आता मला तरी वाटतं ती पुन्हा सुरुवात आपल्या नंदीनीच करून ठेवली आहे. 2 महिने Return जात होतो, म्हणजे काहीतरी 8 का 9 पायठे आपण कुटुंब पण पनवेल, भिवंडी, आपल्या आपल्या एरियामध्ये मुरबाड इकडं सर्वकडे आपण Return येत होतो, आपल्याला जोडत होत नव्हता.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता आजच्या मैदानामध्ये निर्विवाद म्हणजे असं नाव राहिला आपला पिंटू शेठ पाटील उंबरले यांचा शार्दूल आणि वजीर आता घरी निघाल्यात. मैदानात गाडी जमली ना, आपण विचारूया. शेठ काय बोलाल, आज मैदानात नाव होता, घरच्या गाडीचा पण नाव होता, त्याच्यानंतर मला वाटतं तुमचा ओपनला पण नाव पडला आणि मला वाटतं बैलांवर आता गुलाल टाकून तुम्ही घरी निघल्यात.
आज आम्ही 12:30ला मैदानात आलो होतो. 12:30ला मैदानात आल्यानंतर एक 5-10 मिनिटामध्ये लगेच नाव दिला. पहिलाच नाव आपला होता. घरच्या गाडीचं नाव दिलं आधी. घरच्या गाडीचं नाव दिलं तर घरच्या गाडीला कोणी जोर होत नाही म्हणून आपण नाव ओपन केला. तर आता 5 वाजले, 5 वाजता आपण नाव काढला. ओपनला पण कोणी जोड झाला नाही. 5 वाजता आपण नाव काढला आणि आता घरी जाण्यासाठी त्यांनी आपला सन्मान केला. आयोजकांनी एक बालदी दिली आणि या बैलांवर गुलाल पण टाकून घेतला आणि आता घरी जायला निघालो आम्ही.
बरोबर. बघा जरी गाडी नाही खेळून सुद्धा बैलांच्या अंगावर गुलाल पडतं तर कुठेतरी काहीतरी कमवलं तुम्ही, काय बोलाल?
नाही कमवलं म्हणजे कसं माहिती आहे का, आता या खिडकालीच्या अड्ड्यामध्ये मी आज तुम्हाला सांगतो, मी आज म्हणजे अड्ड्याला येणार नव्हतो, पण खास रामश्याम मैदान खिडकालीचा अड्डा असल्या कारणाने मी तिथे आज बैलं आणलीत आणि आपल्याला जोड पण झाला नाही कोणी आणि पुन्हा रिकाम्या हाताने जावं लागतं.
बरोबर आहे,
पण हारजीत होते, पण शर्यत झाली असती तर मजा आली असती.
बरोबर आहे. का कारण का आज वजीर आणि शार्दूलचा म्हणजे तुमचंच नाव पडल्यानंतर बरेचसे प्रेक्षक थांबतात बघायला की वजीरची गाडी जमेल तर आम्हाला ती पाहता येईल, त्या कारणाने लोक थांबत पण असतात तिथे, काय बोलाल?
नाही आता लोकांना म्हणजे आज तर खूपच आशा होती लोकांना की आज गाडी होईल आणि आम्ही पण असं ऐकलं होतं कुठेतरी की गाडी होईल, पण नाही झाली आणि लोकांची थोडीशी निराशा झाली. त्याबद्दल सगळ्यांची मी माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो, कारण का कुठेतरी वजीर त्यांना बघायला भेटला ना आज, पण जरूर पुढच्या अड्ड्यामध्ये बघायला भेटेल.
बरोबर आहे, बरोबर आहे. खिडकाळीचं ना 2 अड्डे झाले, दोन्ही अड्ड्यामध्ये मला वाटतं खूप मोठं नाव केलं वजीरनी आणि कुठेतरी आज पण तोच एक काय काहीतरी बघायला मिळाला असता. पण बघा मागच्या वर्षी आपण तुमच्या बाहेर घ्यायचो, ती सुरुवात झाली का पुन्हा आता मैदानात जाण्याची परत?
आता मला तरी वाटतं ती पुन्हा सुरुवात आपल्या नंदीनीच करून ठेवली आहे. कारण 1 वर्ष आपण बॅकफुटला गेलो होतो, पण या वर्षी पुन्हा त्याच जोमाने ते पुन्हा सुरुवात करून आणि तशीच सुरुवात राहणार आहे.
बरोबर आहे, बरोबर. आता तुम्ही सांगा ना, एक आपण किती मैदानामध्ये आपण बाईट करली होती, Return गेलो होतो तुम्ही?
मी मागच्या म्हणजे गेल्या वर्षीचे त्या वर्षी 1-2 महिने Return जात होतो, म्हणजे काहीतरी 8 का 9 पायठे आपण कुटुंब पण पनवेल, भिवंडी, आपल्या आपल्या एरियामध्ये मुरबाड इकडं सर्वकडे आपण Return येत होतो, आपल्याला जोडत होत नव्हता
बरोबर आहे. आणि कुठेतरी आज पण तो दिवस दिसून आला.
आणि ती सुरुवातच झाली असं मला वाटतं.
बरोबर आहे. आता आजचा आयोजकांनी खूप छान आयोजन केलेलं आहे बघा. खिडकाळीचं आता आयोजन खूप छान असतंय, पाहण्यासारखं असतंय, काय बोलाल?
आणि खिडकालीवाल्यांच्या आयोजकांना मी तर धन्यवाद देतो की ते बैलांना पळण्यासाठी एवढं योग्य रान बनवतात ना की या रानामध्ये बैल म्हणजे माझेच नाही, सर्वांचेच बैल खूप पळतात, कारण मऊ माती आणि मऊ रान असल्या कारणाने बैल खूप जोमाने पळतात आणि त्यांचं नियोजन पण खूप चांगलं आहे.
बरोबर.
आणि त्यांचा कसा जुना आणि पारंपरिक मैदान आहे हो, त्या कारणास्तव मी इथं हमखास येतो, भले काही बी ना, हा काही बी असू दे, पण मी इथे उपस्थित लावतोच.
आवर्जून उपस्थित लावतात म्हणजे. बरोबर. आता सर्वांना एक अपेक्षा असते की बघा तुम्ही तर बिंजोरलाच पळतात, आता हिंदकेसरी वडकीचा मैदान आले, मग तिथं काही नियोजन नाही केलं का?
न तिथे नाही नियोजन केला, कारण का आपल्या बैलांना ना प्रवास सहन होत नाही वजीरला, खास करून वजीरला प्रवास सहन होत नाही, कारण तो घाटावर गेल्यानंतर तिथे पळतो बैल, पळत नाही असं नाही, तिथं बैल पळतो, पण तिकडनं येता आल्यावर त्याला तो सर्दी ताप हे ते त्याला ते जमत नाही, प्रवास जमत नाही आणि थंडीचा त्याला त्रास होतो, त्याच्यामुळे आपण घाटावर जायचा निर्णयच घेतला नाही.
म्हणजे काही ना काही त्याला इन्फेक्शन होतं. बरोबर बरोबर. आता जे गाडा मालक मुंबईचे तिथं पळणार आहे त्यांच्यासाठी काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
त्या सर्वांना शुभेच्छा देतो की आपल्याकडेच पहिला नंबर आला पाहिजे आणि सर्वांनी एकदम याच्यामध्ये टॉपमध्येच पळाले पाहिजे सर्वजण.
बरोबर आहे. आता चला, आता आता पुढचं नियोजन कुठं होणार आपला? कारण बघा आज प्रत्येकाला आशा असते वजीरला बघण्यासाठी.
पुढचं नियोजन होईल आता लवकरच कुठेतरी, जिथे जवळपास अड्डा असेल तिथे होईल.
चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता वजीर आणि शार्दूल ही जोडी आता घरी निघालेली आहे. कारण कुठेतरी तुम्ही बघू शकता मागच्या 2 वर्षापूर्वी आपल्याला पिंटू शेठ पाटील यांनी बाईट दिली होती
तुम्ही बाई
की तशाच याच्यामध्ये आता पुन्हा वजीर आणि शार्दूल निघलेत घरी. चला आपण त्यांना पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया.